नवरात्राच्या उपवासासाठी आज आपण दह्यातले आलू बनवणार आहोत. ते आपण राजगिऱ्याच्या पोळीसोबत किंवा भगरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो. एका वाटीमध्ये दोन चमचे घट्ट दही घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तिखट घालून घ्यायचा आहे. फक्त दोन बटाट्यांचे ही मी दह्यातले आलू करणार आहे. ते एका माणसाला पुरेसे होतात. अगदी थोड्या प्रमाणात हे करणार आहे, त्यामुळे मी प्रमाण कमी घेतलं आहे. तुम्ही हे प्रमाण वाढवू देखील शकता. दोन चिमूट अगदी चवीपुरती साखर देखील दह्यामध्ये घालून घ्यायची आहे. तिखट आणि साखर दोन्ही देखील छानपैकी दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे दही फेटून घेतल्यानंतर मग आपण अगदी पाव कप यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी खूप जास्ती घालायचं नाही. त्यानंतर पाणी देखील दह्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. येथे मी अगदी थोडेसे मीठ देखील चवीपुरते घात घालून घेतले आहे. आता किसलेले आले देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत. किसलेले आले घातल्यामुळे दह्याची चव खूप छान होते. याच्यानंतर गॅसवर एक कढई तापत ठेवून कढई तापल्यानंतर आपण त्यामध्ये चमचाभर शुद्ध तूप घालणार आहोत. तूप तापल्यावर आपण यामध्ये जिरे घालून घेणार आहोत. जिरे तडतडल्यानंतर आपण उकडून घेतलेले आणि तुकडे करून ठेवलेले बटाटे या तुपामध्ये घालणार आहोत. तुपामध्ये बटाटे छान परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग आपण जे दह्याचे मिश्रण तयार केले होते ते देखील या बटाट्यामध्ये घालणार आहोत. अशा प्रकारे दह्याचे मिश्रण बटाट्यामध्ये घातल्यानंतर एका चमच्याने सतत ढवळत राहून आपल्याला दही आलू शिजवून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिटांसाठी हे आलू दह्यामध्ये छान प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आपले दही आलू तयार होतात. हे बघा, एकदम स्वादिष्ट असे दही आलू तयार झाले आहेत. आंबट गोड तिखट चवीचे हे दही आलू उपवासामध्ये खायला खूप छान लागतात. तुम्ही देखील आता देवीच्या नवरात्राच्या उपवासाला नक्की करून बघा. यानंतर मी राजगिरा आणि भगरीचे पीठ एकत्र करून त्याची भाकरी थापून घेतली आहे. आता ती व्यवस्थित भाजून आपला राजगिऱ्याची भाकरी आणि दह्यातले आलू हा मेनू तयार झाला आहे.